शाळेच्या गच्चीवर असलेल्या बिनकामी फर्निचरला अचानक आग लागली. अग्निशमन दलाला माहिती मिळताच काही वेळात आग आटोक्यात आणण्यात आली. नांदेड शहरातील कैलासनगरमधील प्रतिभा निकेतन शाळेतील ही घटना आहे. आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास शाळेच्या गच्चीवर धुराचे लोट येत असल्याने नागरिकांनी अग्निशमन दलाला माहिती दिली. अग्निशमन दल काही वेळात घटनास्थळी दाखल झाले. शाळेच्या गच्चीवर निकामी झालेले लाकडी फर्निचर ठेवण्यात आले होते. या फर्निचरला आग लागली होती. अग्निशमन दलाने आग लवकर विझवली. शाळांना सध्या सुट्ट्या असल्याने कुठलीही दुर्दैवी घटना घडली नाही. दरम्यान शाळेत अग्निविरोधक कुठलीही यंत्रणा नव्हती. सर्व शाळांनी अग्निअवरोधक यंत्रणा बसवून घ्यावी, असे आवाहन अग्निशमन अधिकाऱ्यांनी केले.
लागल्याची मला माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर पहिली गाडी घेऊन मी स्वतः इथं आलो. आग टेरेसवर होती. वेस्टेज फर्निचर आहे ते वर ठेवलेलं होतं. त्या फर्निचरला आग लागली होती. ते आग विझवणं आमचं चालू आहे. आता आग पूर्ण कंट्रोल झालेली आहे. आग कशामुळे लागली, काय नाही, त्याचे कारण आम्ही आता शोधत पुढं.
काय नुकसान झालं?
फक्त वेस्टेज फर्निचरचं तेवढं वरचं नुकसान झालेलं आहे.
तर आपण बघितलं ते शाळा अनेक ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात वेस्टेज मटेरियल पाहायला मिळते. काढलं पाहिजे की नाही शाळांना प्रत्येक?
शाळेने, हॉस्पिटलने, मॉलवाल्यांनी वेस्टेज मटेरियल जे आपल्या टेरेसवर ठेवलेलं असते किंवा बिल्डिंगमध्ये ठेवलेले असते, ते काढून घेतलं तर अशा होणाऱ्या दुर्घटना टळल्या जातात. ते काढून घेणं हे आवश्यक महत्त्वाचं आहे.
तर कोणत्या शाळेत नेमकं प्रकार झाला?
काय म्हणलं सर?
शाळा कोणती?
हे प्रतिभा निकेतन, कैलासनगर.
बरं.
आता काही दिवसात ज्याची शाळा उघडतील, काय आव्हान असणार आहे?
शाळेवाल्याला हेच आव्हान आहे की बाबा, तुम्ही शाळेमध्ये वेस्टेज साहित्य ठेवू नका, फायर NOC घ्या. त्याच्यामध्ये फायर नॉर्म्सनुसार आपल्या शाळेमध्ये पूर्ण साहित्य राहिलं पाहिजे, अशी मी सर्व शाळेला एक आवाहन करतो.
सर, फायरचं पूर्ण ऑडिट झालेलं आहे का आणि काय सुविधा नाही तिथे फायरचं?
या शाळेने फायर NOC घेतली नाही आणि त्या फायर NOCनुसार त्याच्यामध्ये काही सुविधा नाही.
ते अनावधानानं झालेली घटना आहे सर, प्लीज.
हो, हो,
मी पण HM होते इथे, लक्षात घ्या.